हाय, नमस्कार. तर आली सन्याच्या मैत्रिणीच्या घरी. मी शाळेतच गेली होती सन्याला आणायला. आज काय क्लास त्यांचा उशिरा आहे ना, 4 वाजता. मग शाळेत गेल्यावर ती काका भेटलं. ते म्हणलं पोरांना घेऊन चाललोय मी. मी म्हणलं का बरं? तर ते म्हणलं की काहीतरी आज हाय कार्यक्रम, काहीतरी सण आहे वाटतं कोणचा तरी. मला काय माहीत नाही, कारण मी साजरे करत नसल्यामुळं मला काय तेवढं माहिती पडत नाही. तर आपला सन्या, राजवीर आलेले आहेत इथं. मग आलती त्यांना न्यायला.
पान ठेवते का आतमध्ये?
त्यांना विचारलं मला पोरांना घेऊन इकडं आलोय म्हणून.
असू दे.
तर मी पण आले त्यांच्या घरी.
राहू दे. हा, थांबा.
बघू आता हे सण तर मी पहिल्यांदाच बघायला लागले साजरा करतात. तर
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. बाळ्याच्या खंडोबाचं चांग भले,
बाळाच्या खंडोबाचं चांगले.
बाळ्याच्या खंडोबाचं.
चांगले. घोड्याच्या देवाचं म्हण.
हा, जरा घोड्याच्या देवाचं,
देवाच्या देवाचं चांगले.
चांग भले, चांग भले.
घोड्याच्या देवाचं, घोड्याच्या देवाचं.
चांगले.
तर ह्याला काय म्हणतात?
कोमल कोणतं चंपाषष्ठी.
चला चंपाषष्ठी म्हणते.
ए, ही तुळशीला जा, तुळशीत निवड ठेवा अगोदर.
हा. चंपक नाही का बाळा, चंपाषष्ठी.
घ्या तुमचं निवड, खा आता.
इथंच खाली आता.
इथं बसून खावा. सगळ्यांना निवद दिल्या तर खायला.
तिथं बसून खावा. हा, खावा निवड.
ह्याला तळी म्हणतात काय?
हा, ह्याला तळी म्हणतात.
हे ह्याच महिन्यात असतं का?
ह्या महिन्यात आता जी आ आ काल निवड झालं. पान खाली ठेवू की? हा, पान खाली ठेवून खा की.
खा.
खा, खायचं असलं.
त्याला खाऊच वाटत नाही तर काय.
अरे खा की दाद्या.
बरं, राहू दे ते मग.
हा, पोळीचं काय आहे का?
आला त्याला घाला.
अगं मी खाईन पण तोंडात बसायला.
तोंडात बस, हळूहळू खा, बॉबी खाल्ल्यावानी.
हळूहळू खा. हा, आणि पुन्हा हे खायचं निवड आणि पान खिशात घालून न्यायचं.
सान्यानं तर दोन्ही उचललं, पुरण पोळीचा बी भाकरीचा बी.
हा, दोन्ही बी दोन्ही.
म्हणून खूप गोड लागतो.
वामा खा की तू. बरं खा, बरं थोडं थोडं खा. चला.
तर ती काय तर आज सट असते वाटतं.
हा, सर सर.
हाय का? का बरं अचानकच सांगितलं नाही, काय नाही, असं अचानक कसं माणसानं यायचं व?
आता शाळेतले पोरं होते म्हणून मला शाळेतल्या शाळेतलंच आला.
आणि मी घेऊनच गेले असते तर मग परत तुम्हाला दोन पोरं कमी पडले असते.
कसं कसं मग फोन लावला असतं मस्त. घर लय लांब आहे होय. इथनं कमी अर्धन खाली उतरले की घर.
तुमच्या आयडीचं नाव सांगायला जण तुमच्या आयडीचं नाव सर्च करते, त्यांना सापडलं ना. आपण गेल्या वेळेस व्हिडिओ टाकला त्यात आयडीचं नाव कुठे सांगितलं?
कोमल कॉमेडियन.
इथं इथं सांगितलं, दुसरा व्हिडिओ केला तेव्हा.
हो. कोमल कॉमेडियन. माझ्या आयडीचं नाव आहे कोमल कॉमेडियन. कोणाला जर कॉमेडी आवडत असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मग तू एकटीच बनवता?
आणि रांगोळीचं पण आहे, रांगोळी पण टाकते.
बर, रांगोळी पण छान छान का जुन्या पाण्याच आहे त्या?
हां, नाही नाही, रोज एक नवीन टाकते.
होय का?
रोज एक देवापुढं काढली ना, मग रोज एक नवीन असते.
बर, तुमचा दिवा घेऊन जावा घरात.
हा, ते आहे ना, अजून एक ठिकाणी बोलवले, जाऊन येऊ द्या तिथं.
कुठं जाऊ दे की अहो, स्वयंपाक नाही अजून, पोटाला खाऊ दे तर आम्हाला.
चलो. येते 2 मिनिटात जाऊन, जाऊ दे. जा रे ओमा, ह्याला घेऊन जा.
बर,
सनीला आणि ह्याला घेऊन जा, ह्याला पण घेऊन जा विराजला.
चांगला मल्हारी नटवलाय. हा,
परत अर्पिताच्या
जा.
काय बोलतो?
जा. आमचा ओम पण तसंच असतो यावेळेस, हा, दिवसभर तेच आहे आता.
हा ना.
भाकरीच खायचं नाही.
सन्या म्हणतोय, मम्मी आता स्वयंपाक करू नको बाया, लय पोट भरलं. काय त्याचं पोटच हाय केवढूस, निवद खाल्ला एवढूसा की म्हणतोय मम्मी स्वयंपाकच करू नको. आता तिकडं दुसऱ्यांच्या घरी गेलात, तिथनं तिकडं 5 मिनिटात येतो म्हणल्यात. सकाळी पण सोडवायला मी चालते आणि आता न्यायला पण मीच आले. आता अजून 4 वाजता एकदा सोडायला यायचं, तरी 3:45लाच मला इथं यावं लागेल सोडायला क्लासला. पुन्हा 5, 5:15ला परत अजून न्यायला यायचं क्लाससाठी. जाणं येणं तर काय जवळ आहे तेव्हा, लय लांब. काय झालं? बरेच जण मला म्हणतात की राधे एकच काम कर, एकच. मी एकच काम करते फक्त सुकाड बोंबलाचं, जास्त कामं नाही करत मी, कारण आपल्याला जेवढं उरकतंय तेवढंच करायचं. 4-5 व्हिडिओमध्ये सांगितलं, लोक पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत, काय नाही, नुसतं टायटल वाचायचं, नाहीतर थोडासा व्हिडिओ बघायचा, त्याच्यावरच लेक्चर द्यायचं. माझं व्हिडिओ सगळं मनोरंजनासाठी असतात. एखाद्या व्हिडिओमध्ये असतं रिअल काहीतरी मी सांगत असते, पण माझं व्हिडिओ तुम्ही खरं मनोरंजन म्हणूनच बघत जावा, कारण मी मनोरंजनच करते आणि माझं चॅनल मनोरंजनासाठीच आहे. मी तुमचं मनोरंजन करते, तुम्ही मला सपोर्ट करा, कारण तुमच्या सगळ्यांमुळं तर माझा संसार घर चालतंय. त्याच्यातून पण सगळ्यांना वाटतं ह्यांना आयता पैसा भेटतोय
त्याचा डबा भरला का बाय?
म्हणून कष्ट करायला लागले. बरेच जण म्हणतात कष्ट कर, कष्ट करा, आयता पैसा तुम्हाला येतोय. आयता पैसा येत नाही, व्हिडिओ करायला पण लय कष्ट लागतंय. जे जे व्हिडिओ करतात ना त्यांना विचारा व्हिडिओमध्ये किती कष्ट आहे ते.
घरातल्यांच्या चाड्या सांगायचं म्हणलं ना, नवऱ्याच्या झालं, सासू सासऱ्याच्या झालं, भांडण झालं, काय बी दाखवायचं असलं ना तरी त्याला धाडस असावं लागतं. कुणी सहजासहजी कोण कुणाची इज्जत घालवल का सांगा? कॅमेरासमोर मारा मारा तरी कुणी करल का सांगा? नाही. पण त्याच्यासाठी धाडस आणि ते पण एक कष्टच आहे. वेळातनं वेळ काढून सुचवायचं, एकामेकाच्या झिंज्या धरायच्या, एकामेकाला का नाही वाईट वक्त बोलायचं, किती कष्ट आहे. आता मगाशी मला फोन आला होता की राधाताई अमक्या अमक्याचं खरं खरं भांडण आहे का नाटक आहे? आता मला काय माहिती. तुम्ही मनोरंजन करत राहायचं, आवडत असेल तर, जबरदस्ती पण नाही कोणाला. मी तर मनोरंजनच करते बघा बिंदास्त. मोठे मोठे ऍक्टर लोक मारा माऱ्या करते ते या, ते पण आपलं मनोरंजनच करतात. ते थोडे खरंच असतं नसतं, सगळं खोटं रिटून असतंय. त्याच्यामुळं का नाही आपलं मनोरंजन करायचं, आनंद लुटून घ्यायचा की कुणाच्या घरात कसं भांडण लागतंय आणि भांडणाच्या वेळेस ही काय काय करते ते या, हे फक्त बघायचं असतं या.
म्हणला का? बरं.
तर चला, सन्या काय येईन आले. ए सन्या, आवर की बाबा, घरात मरणाचं काम पडलं या, लवकर आवरा.
काय झालं? होय.
हा तिकडं तिकडं गेले ते या, कुणाच्या हाय वाटतं अजून.
काय झालं गड्या? हा हा, इथं मागे या मंगेशच्या, बरोबर आहे.
तिकडे गेले ते पण हिथं हिंडायला लागले ते की चार घर.
आणि पुन्हा इथं बी जायचं नाही आता.
अजून हिथून मला घरी जायचं, घरी जाऊन घरी मरणाचं काम हाय, स्वयंपाक हाय अजून.
स्वयंपाक करायचा आहे.
काय झाडून भांडी झाले ते फक्त, अजून धुणं आणि हे ते लय हाय. आता पोरांचं परत शाळेत ना आल्यावर परत त्यांचे कपडे हे ते धुवायचे, म्हणजे उद्याच्याला लय काम पडत नाही. पोरांचे कपडे हे ते आजच धुवून टाकले म्हणजे बरं पडतं या. परत स्वयंपाक करायचा, आजचा दिवस तर पुरतच नाही शनिवार असल्यावर तर.
झालं आता हे इकडं इथले एक उतरायच्या शेजारी ती.
हो लयच झाली वाटतं,
हे आहे, मी गेलो म्हणून ही पोरं आली, ही इथं घरात बसली ती. ह्या कोण्या कोणी आलीस?
नसतीच आले की. तर चला, हे व्हिडिओ इथंच संपला, तर बाय.